प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तालुक्यात महावितरण कंपनीच्या वतीने झालेल्या निकृष्ट कंत्राटी कामांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली आहे. आज येवला दौऱ्यावर असताना मंत्री छगन भुजबळ यांना देखील निवेदन देण्यात आले. सदर कंत्राटदाराने शासनाच्या डोळ्यात धूळफेक करत अंदाजपत्रकाला केराची टोपली दाखवत अत्यंत निकृष्ट काम केले असून सुमार दर्जाच्या कामामुळे अनेक ट्रान्सफॉर्मर, विजेचे पोल पावसात जमीनदोस्त झाल्याने ग्रामीण भागातील जनतेला अंधाराचा सामना करावा लागतोय. सदर कामाची चौकशी होऊन दोषींवर कारवाई न झाल्यास अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने वीज वितरण कार्यालयासमोर आमरण उपोषण केले जाईल, असा इशारा प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव यांनी दिला आहे. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, नाशिक जिल्हा समन्वयक सुरेश बढे, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष गोरख आहिरे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष सूर्यकांत जाधव यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.